यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
शाम नागरी सहकारी पतसंस्था मर्यादितचे उद्घाटन रविवार दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी पनवेल विधानसभा आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विविध राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी शाम नागरी सहकारी पतसंस्था मर्यादितच्या अध्यक्षा, कामगार नेत्या डॉक्टर श्रुती म्हात्रे यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, पनवेल उरण आगरी समाज मंडळ अध्यक्ष अतुल पाटील, विरोधी पक्षनेते पनवेल महानगरपालिका प्रीतम म्हात्रे, राष्ट्रीय खजिनदार OBC Bahujan Aghadi J D Tandel, chairman Hindustan micro finance private limited Anil Jadhav, Sakhi multi state cooperative credit society अध्यक्ष अर्चना जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष संजय ननवरे, पंकज भगत, ज्येष्ठ काँग्रेस नेते नाना म्हात्रे, युवा नेते सागर सुखदरे, उद्योजक स्वप्नील पाटील, मराठा रायगड जिल्हा जिल्हाध्यक्ष उत्तम भोईर, लायन ग्रुप महाराष्ट्र अध्यक्ष बाळूशेठ फडके आदी मान्यवर उपस्थित होते.
शाम नागरी सहकारी पतसंस्थेच्या पनवेल इथल्या हाँगकाँग मार्केटमध्ये आज आपण नव्या स्वरूपामध्ये या संस्थेची सुरुवात करत आहोत. देशाचा आज 76वा प्रजासत्ताक दिन आणि या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय अतुलदादा, श्रुतीताई, या ठिकाणी उपस्थित असणारे दीपक म्हात्रेजी, भगत सर, उपस्थित असणारे म्हात्रे साहेबांच्या नेतृत्वाखाली घडलेले सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते, सन्माननीय या ठिकाणी अनिल जाधव साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व उपस्थित सहकारी भगिनी आणि बंधू, मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या शाम नागरी सहकारी पतसंस्थेच्या या नव्या कार्यालयाचं उद्घाटन झालं असं आपणा सर्वांसमोर या ठिकाणी जाहीर करतो. आणि हे जाहीर करत असताना श्रुतीताई, आपण सांगितल्याप्रमाणे या पतसंस्थेच्या नव्या रूपामध्ये अधिकाधिक लोकांना चांगली चांगली सेवा देता यावी आणि त्या लोकांच्या माध्यमातून सर्वसामान्यांचा आपल्याला दुवा मिळावा यासाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. खरं तर हे हाँगकाँग मार्केट आहे, पलीकडच्या बाजूला श्याम म्हात्रे साहेबांच्या प्रेरणेनं सुरू झालेलं गणेश मार्केट आहे. या सर्व परिसरामध्ये श्याम म्हात्रे साहेबांनी खूप मोठ्या प्रमाणात संघर्ष केलेला आहे आणि हा संघर्ष करताना एक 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 व्यक्ती ही त्यांच्याशी जोडली गेलेली आहे आणि त्यामुळे मला खात्री आहे की या सर्वांनाच येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांच्या व्यवसायाच्या वृद्धीसाठी ही शाम नागरी सहकारी पतसंस्था ही मदतगार ठरेल. या संस्थेच्या माध्यमातून अनेकांची स्वप्न पूर्ण होऊन अनेकांना त्यांच्या जीवनामध्ये पुढं जाण्याची दिशा मिळो अशा शुभेच्छा या निमित्तानं देतो. या निमित्तानं मला आपण एक परिवारातला घटक आहे, त्यामुळे आपण मला बोलवलं, सन्मानित केलं, त्याबद्दल आभार व्यक्त करणार नाही, पण मी आपल्या सर्वांनाच मनपूर्वक शुभेच्छा देत असताना ही पतसंस्था लवकरात लवकर ऊर्जितावस्थेच्याकडे आणि अनेक शाखा त्यांच्या व्हाव्यात या दिशेनं पाऊल टाकावी अशा शुभेच्छा मात्र या निमित्तानं देतो. आपणा सर्वांना मनपूर्वक प्रजासत्ताकाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
वास्तविक पाहता आजच्या दिवशी ह्या जो कार्यक्रम श्रुती म्हात्रे यांनी घेतला आहे, तर तो कार्यक्रम म्हणजे ॲक्च्युली आमचे मित्र दिवंगत श्याम म्हात्रे साहेब तसेच त्यांचे सहकारी आणि आमचे दुसरे समाजाचे मोठे नेते दिवंगत कादे पाटील साहेब या दोघांच्या मनात असलेली जी पतपेढी आहे आणि त्या पतपेढीचं वटवृक्ष म्हणजे छोट्या ह्याचं वटवृक्ष कसं मोठं मोठं झालं पाहिजे हे एक स्वप्न होतं. आता ते स्वप्न स्वतः डॉक्टर श्रुती म्हात्रे हे पूर्ण करण्याच्या मनस्थितीत आहेत. मी फक्त त्यांना एक चार्टर्ड अकाउंटंट म्हणून एवढं सांगू इच्छितो की हे जी आपली जी पतसंस्था आहे, पतसंस्थेमध्ये आपण पतसंस्थेच्या नियमाचं पालन केलं पाहिजे. कारण श्याम म्हात्रे साहेबांनी असं केलं की त्यांच्याकडं जो कोणी गरजू यायचा आणि मग त्यांचे ते कार्यकर्ते असायचे, त्यांना मदत म्हणून त्यांनी केली, परंतु तदनंतर ह्या लोकांची रिकव्हरी झाली नाही. कुठल्याही आर्थिक संस्थेमध्ये रिकव्हरी होणं, लोन देणं महत्त्वाचं आहे, पण त्याच्यापेक्षा त्या लोनची रिकव्हरी होणं हे फार महत्त्वाचं आहे, तरच ती संस्था टिकते. तर श्रुती म्हात्रेंनी ह्याच्यापुढे लक्षात ठेवलं पाहिजे की आपण चांगल्यात चांगल्या प्रकारे रिकव्हरीवर ध्यान द्यावं आणि मग नंतरच ह्या छोट्याशा रोपट्याचं म्हणजे जे श्याम म्हात्रे साहेबांनी ते सुरुवात केली त्याचं वटवृक्ष होण्यास काही वेळ लागणार नाही. कारण आपल्याकडं आपला जो एरिया आहे तो मुंबईला धरून आहे आणि इथे ज्या प्रकारे आर्थिक उलाढाली होतात त्या आर्थिक उलाढाली म्हणजे भारताची दुबई आहे. तर ह्याच्यामध्ये जर आपण व्यवस्थित हे केलं आणि आपली तत्त्व जपली, पतपेढीची तत्त्व जपली, आर्थिक व्यवसायाची तत्त्व जपली, तर ती त्याची भरघोस म्हणजे हे करेल अशी मला आशा वाटते. कारण ती मेहनत करणार आहे. आतापर्यंत मेहनत करून तिने एवढ्या डिग्र्या घेतल्यात की मला वाटतं तिने डिग्र्या घेऊन एवढं मोठं फार मोठं हे केलेलं आहे. पण त्यासोबतच या आर्थिक व्यवहाराचं तिने तंतोतंत पालन केलं पाहिजे आणि एक अर्थतज्ञ म्हणून मला वाटते ती मेहनत करेल आणि याचं वटवृक्षात रूपांतर करेल, एवढी मी आशा व्यक्त करतो आणि त्यात त्यांनी त्याला यश मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
सर्वप्रथम तर मी म्हात्रे मॅडमचं खूप आभार व्यक्त करतो. माझ्या आयुष्यातला 42 वर्षाचा पतसंस्थेतला अभ्यास, 42 वर्ष मी सहकार क्षेत्रात काम करतो आहे आणि हे करत असताना माझ्या आयुष्याला जे काही मी बनलो ते पतसंस्थेतून बनलो. पतसंस्थेचं कुठल्याही पतसंस्थेचा जरी काही इश्यूज असेल तर मी तिथे भरारीनं जातो, लोकांसाठी काम करतो. पण आता आमचा व्याप पण खूप वाढलेला आहे, त्यामुळे पोचू शकत नाही. तर माहीत नाही, म्हात्रे मॅडमचा फोन आला, एक मिनिट लागला नाही मला त्यांना कनेक्ट व्हायला. आणि एका मिनिटाच्या आत फोनवरतून कधी पाहिलेलं नाही, कधी संवाद नव्हता. आणि त्या कनेक्शननं एवढं जिव्हाळा निर्माण झाला आणि मला मनातून कुठंतरी वाटलं की समोर जाऊन आपण मदत करावी या संस्थेला. शाम नागरी पतसंस्थेचं उद्घाटन झालं आणि त्या उद्घाटनाला मी पोचलो. मॅडम, आम्ही माझे 195 ब्रांचेस आहेत. मला वाटत नाही की मी 170 ब्रांचेसला मी पोचू शकलेलो नाही अजूनपर्यंत. मी त्या ब्रांचेससुद्धा पाहिलेल्या नाही आहेत. ब्रांचेससुद्धा ऑटोमॅटिकली ओपन होतात, लोन ऑटोमॅटिक. आम्ही फक्त सिस्टमवरती पाहतो, ओपन झाली, लोन डिस्बर्स चालू झालं, उत्पन्न चालू झालं, 6 महिन्यात ब्रेक इव्हन झाला पाहिजे, ह्या पद्धतीने आम्ही काम करतो आहे. परंतु माझ्या स्वतःच्या पतसंस्थेला किंवा फायनान्स कंपनीच्या ब्रांचेसला व्हिजिट न करता मी आज माझ्या आयुष्यातलं माहीत नाही मला मी कसा वेळ काढलेला आहे, परंतु डेफिनेटली हे मी जे चित्र पाहतोय, तुमच्या कनेक्टिव्हिटी पाहतोय, तुमचं जे सोशल वर्क पाहतोय, तुमच्या वडिलांचं जे सोशल वर्क आहे आणि खरंच ह्याला जीव देणं गरजेचं आहे, ह्याला जिवंतपणा देणं गरजेचं आहे या संस्थेला. आणि माझा जो वाटा असेल खऱ्या अर्थानं मी 100% मी तुम्हाला सपोर्ट करणार आहे. माझी पनवेलची ब्रांच आहे, इथे माझा कर्मचारीसुद्धा येऊन तुम्हाला 2 दिवसातून 3 दिवसातून इथे येऊन पर्सनली अकाउंटिंगली साहेबांनी सांगितलंच की त्यांचा चार्टर्ड अकाउंटंट म्हटले की ते लाईन रेषेत आणणार. आम्ही थोडं लाईन रेषेच्या बाहेर जाऊन काम करतो आणि तुम्ही लोक आम्हाला लाईन रेषेमध्ये ठेवण्याचं काम करावं. म्हणजे आम्ही लाईन तोडून काम करणार त्याच वेळेला हे चालू शकणार आहे, परंतु नियमातून परत लाईनवरती बसण्याचं हे आम्हाला थोडं जमतंय आता, कारण CA लोकांनी आम्हाला शिकवलेलं आहे. लाईन आम्ही तोडायची, परत त्यांनी लाईनमध्ये बसवायचं आणि त्याच वेळेला ह्याचं वटवृक्ष होऊ शकतं आहे. फक्त एवढंच आहे की जसं इमोशनली काम नाही व्हायचं आणि सोशल वर्कमध्ये काम करत असताना मॅडमना तो खूप चॅलेंज येणार आहे, परंतु त्याच्यासाठी आम्ही साहेब असा तोडगा काढलेला आहे की सिबिल पहिल्या दिवसापासून स्टार्ट होणार आहे. मग मॅडम काहीच करू शकत नाही, ते म्हणणार की अकाउंटच ओपन होणार नाही तुमचं, तर मी तुम्हाला कर्ज कसं देऊ. ह्याचं सिबिल चेक करून प्रॉपरली त्या पद्धतीनं हे कर्ज वाटप होणार आहे. आणि ह्या आज मी असं सांगेन की ह्या संस्थेच्या माध्यमातून छोटी लोन तर उद्यापासूनच सुरू व्हावेत असं माझं मत आहे की उद्याच 2-5 लोकांना ज्यांना गरजू आहे शोधून आणून त्यांना कर्ज द्यावेत. एका महिन्याचं माझ्या हिशोबाने टार्गेट दिलं आहे, 50 लोकांना कर्ज द्यायचं आहे. आणि कुठल्याही प्रकारची मोठी लोन ज्यांना लोकांना लागतील. एकही कस्टमरला पाठी जाऊन नाही द्यायचं. मग 1 कोटीचं लोन असो, 5 कोटीचं असो, 50 कोटीचं लोन असो, त्याच्यासाठी मी त्यांच्या पाठीशी उभा आहे.
अजिबात जाऊन देणार नाही आम्ही.
कोणतंही कर्जदार इथून वापस जाणार नाही. पारसिक जनतामधला तिकडचा व्यक्ती कर्ज मिळणार नाही, इथून आम्ही कर्ज त्यांना देणार आणि त्याच्या घरात जाऊन सह्या करून त्याचं सगळे छानबीन करून कर्ज देण्याचा, म्हणजे ही एक झालं. आणि दुसरी गोष्ट आहे की इथं पनवेलला पैशाची कमी नाही आहे. एक बाजूला पैसा पाहिजे पण आहे आणि एक बाजूला पैसाही खूप आहे. तो एक बाजूचा पैसा ह्या संस्थेत यावा आणि खऱ्या अर्थानं मग पनवेलचं एक स्थान आस्था जे आहे हे शाम नागरी पतसंस्थेचं बनावं आणि हे मोठं वटवृक्षात टर्न व्हायला हरकत नाही, कारण 300-400 इथंच दुकानदार आहेत, त्यांच्या छोट्या छोट्या गरजा ऑन the spot भागवल्या जातील. आणि जिथे जिथं माझी IT company आहे, टेक्नॉलॉजीमध्ये लागणारं टोटल ऑनलाईन आणि टोटल ऑटोमेशनमध्ये आम्ही काम करतो. कुठलंही मॅन्युअल आता आम्ही साहेब आम्ही जवळपास महिन्याला 8,000 लोकांना कर्ज वाटप करतो. जवळपास माझं 1750 स्टाफ आहे. 7 राज्यामध्ये आम्ही 195 ब्रँचेस थ्रू काम करतोय, परंतु कुठल्याही व्यक्तीला मॅन्युअल काम करायला लागत नाही. हे टोटल ऑटोमेशनमध्ये काम होतं. तर हेच नेक्स्ट लेवल इथेही काम होईल. पनवेलला आमचे जे ब्रँच आहे, पनवेलच्या ब्रँचेसमधून जवळपास आत्तापर्यंत आम्ही 2000 महिलांना कर्ज दिलेलं आहे आणि हाच रिप्लिका हे ह्यांच्यासाठी आम्ही करणार. हे जिव्हाळा का निर्माण झाला मला माहीत नाही, कसा झाला तेही माहीत नाही. म्हणजे आमचे एक मित्र ह्यांनी काहीतरी क्वेश्चन केला, त्यांनी त्यांना सांगितलं आणि त्याच्यातून तो जिव्हाळा आमचा निर्माण झाला. आणि मला खरंच वाटतंय की मला आनंद वाटतोय की मी माझं जर आयुष्यातलं काय ज्ञान जर देऊ शकलो तर येणाऱ्या पिढीसाठी, येणाऱ्या लोकांसाठी हे तिथपर्यंत पोहोचेल. आणि मला इथे उद्घाटनाला बोलावलं त्याबद्दल मी श्रुती म्हात्रे मॅडमचा खूप खूप आभार मानतो, आपल्या सर्वांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सरकार. धन्यवाद.
शाम नागरी सहकारी पतसंस्थेचं आज उद्घाटन झालेलं आहे आणि त्याला ते मोठं व्हावं याच्यासाठी मी श्रुती म्हात्रे मॅडमना अभिनंदन करते आणि सदिच्छा देते की त्यांनी खूप जोमाने ज्या पद्धतीने त्यांचं कनेक्टिव्हिटी आहे इथे, त्या कनेक्टिव्हिटीला इथपर्यंत पोहोचवून इथून यांच्यामार्फत त्यांनी आणखीन त्यांना मोठं करावं, हे शुभेच्छा.
आताच आपण आजच्या ह्या 26 जानेवारीच्या निमित्ताने पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या हस्ते या शाखेचं ओपनिंग केलेलं आहे. आणि ह्या शाम नागरी पतसंस्थेबद्दल सांगायचं म्हटलं तर ही त्याची सेकंड इनिंग सुरू आहे. 20 वर्षापूर्वी 2004 साली म्हात्रे साहेबांनी ह्याचं रोपटं, ह्याचं बी पेरलं आणि त्यावेळी त्यांच्यासोबत ज्येष्ठ आगरी समाजाचे नेते दिवंगत कादर पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून ही शाम नागरी पतसंस्थेची निर्मिती झाली आणि कष्टकरी गोरगरीब आणि कामगार वर्गातील लोकांसाठी त्यांच्या व्यवसायासाठी या पतसंस्थेची त्यावेळी निर्मिती झाली आणि अतिशय उत्कृष्ट अशी 18 वर्षांची वाटचाल ह्या पतसंस्थेने केली. परंतु म्हणतात ना, रस्त्यामध्ये कुठेतरी एखादा स्पीड ब्रेकरसुद्धा येत असतो, तसा एक काळाच्या ओघामध्ये म्हात्रे साहेब आपल्या सर्वांमधनं निघून गेले आणि तो स्पीड ब्रेकर येऊन थोडासा एक क्षणभर विश्रांती या पतसंस्थेला घ्यावी लागली. परंतु संस्थेचे सभासद हे सर्व अतिशय जिव्हाळ्याचा संबंध असल्या कारणाने त्यांनी अतिशय मोलाची साथ दिली आणि जो विश्वास त्यांनी आत्तापर्यंत म्हात्रे साहेबांच्या कार्यावरती ठेवला त्याच विश्वासाने ते देखील या पतसंस्थेच्या नवीन रूपाला साथ देतील. आणि ही पतसंस्था म्हात्रे साहेबांच्या मूल्यांवर आधारित आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जसं आमच्या OBCचे नेते तांडेल साहेबांनी सांगितलं की याच्यामध्ये कुठेतरी आपल्याला काटेकोरपणा आणि शिस्तबद्धता असली पाहिजे, तर गोरगरीब जनतेला सुविधाही देता आली पाहिजे आणि काटेकोरबद्धता पण राहिली पाहिजे, अशा दोन्हीचा सुवर्ण मेळ साधून ही पतसंस्था येणाऱ्या काळामध्ये सुवर्ण अशी वाटचाल करेल एवढंच मला वाटतं. सर्वांच्या माध्यमातून निश्चित एवढंच सांगेन की पनवेल ते चौक खोपोलीपर्यंतच्या सर्वच कामगारांना की ह्या पतसंस्थेचा अधिकाधिक आपण लाभ घ्यावा, आपल्या गरजांना आपल्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी निश्चित म्हात्रे साहेबांनी पेरलेलं हे जे काही उभं केलेलं आहे हे दरवाजे तुमच्यासाठी अहोरात्र उघडे राहतील. आपलं कुठचंही स्वप्न आता अधुरं राहणार नाही एवढीच तुमची ताई तुम्हाला आश्वासित करते. आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी अधिकाधिक शाखांच्या माध्यमातून त्यांच्या दरवाजात जाऊन ह्या शाखा उपलब्ध करण्याचा आमच्या संस्थेचा मानस आहे.